नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अमित आणि आपलं स्वागत आहे तुमच्या Amit Yojana Help या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री LIVE आलेले आहे आणि त्यांनी Ativrushti Nuksan Bharpai कर्जमाफीबाबत मोठी घोषणा केलेली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे आणि त्यावर मुख्यमंत्री काय म्हणाले आहे ते आपण आता पाहूया. चला तर थेट जाऊया मुख्यमंत्री LIVE.
20,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्या आम्ही 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे, ज्यातले 21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. म्हणजे त्यांच्या राज्याचे 6,000 रुपये, केंद्राचे 12,000 रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो आहोत. इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत. त्यामुळे खरं म्हणजे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत. यापूर्वी सांगितलं, उद्धव ठाकरेंनी ज्या घोषणा केल्या त्यांनी 20,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्या 3 वर्षाआधी आम्हीही 20,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्यामुळे त्यांनी काही फार मोठं केलं असं नाही. या उलट त्यांनी जी घोषणा केली होती की आम्ही 50,000 रुपये चालू खात्याच्या लोकांना देऊ, 2.5 वर्षात फुटकी कवडी दिली नाही, त्याचे 16 लाख शेतकऱ्यांचे पैसे आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दिले. आणि आताही आम्ही 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे, ज्यातले 21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त 6,000 रुपये राज्याचे आणि 6,000 रुपये केंद्राचे, 12,000 रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो आहोत. इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत. त्यामुळे ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल. तथापि ठीक आहे.